नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. उन्हाळा म्हणलं की फ्रीजमधलं थंड पाणी प्यायल्यामुळेच तहान भागते हे समीकरण बऱ्याच लोकांच्या डोक्यात असतं. पण नेमकं फ्रीजमधलं थंड पाणी पिण्याने वजन वाढतं का, हा एक मोठा प्रश्न बरेच लोक विचारतात. ॲक्च्युली सायंटिफिकली हे प्रूव्ह झालेलं नाही आहे की थंड पाणी प्यायल्यामुळे वजन वाढतं, पण या उलट मात्र कोमट पाणी प्यायल्यामुळे किंवा गरम पाणी पिण्यामुळे वजन कमी होतं हे मात्र सायंटिफिकली बऱ्यापैकी प्रूव्ह झालेलं आहे. आणि म्हणूनच युजली आपण काय करतो की वजन कमी होण्यासाठी पाणी पिणं हे आवश्यक आहे. मग ते गरम, थंड, नॉर्मल हे त्याच्यामध्ये बऱ्याच त्याच्यावर रिसर्च बरेच चालू आहेत. पण तरीसुद्धा फ्रीजमधलं पाणी पिल्यामुळे जेवताना जर तुम्ही थंड पाणी पित असाल तर अन्नाचं पचन व्यवस्थित व्हायला आपली बॉडी खूप जास्त वेळ घेते, आपल्या शरीराला जास्त वेळ लागतो आणि न्यूट्रिएंट ॲब्झॉर्ब होण्याची कपॅसिटीसुद्धा थोडी कमी होते, असं थोडं थोडं सिद्ध झालेलं आहे. पण फ्रीजमधलं पाणी प्यायल्यामुळे तुम्ही सर्दी, खोकला, घसा दुखणं किंवा संधिवाताचा त्रास याला मात्र नक्कीच आमंत्रण देता. तर फ्रीजमधलं पाणी न पिता, कितीही आपल्याला छान वाटलं फ्रीजमधलं पाणी तरीसुद्धा ते न घेता माठातलं किंवा साधं पाणी प्या, त्याचा जास्त चांगला फायदा होईल. धन्यवाद.